नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी भोसरवाड गावचे जागरूक देवस्थान येथील सिद्धेश्वर हालसिद्धनाथ आश्वाचे आगमन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न असा सोहळा कधी पाहिलात का आपण मुस्लिम समाज सुद्धा या देवाला मानतात व त्यांना सुद्धा या देवाची प्रचिती आलेली आहे शिरोळ तालुक्यातील या देवाची महिमाची वेगळी या देवाची महिमा अनेक भाविक भक्तांना आलेली आहे घोसरवाड तालुका शिरोळ येथील जागृत देवस्थान गावचे आराध्य दैवत श्री सिद्धेश्वर देवाचे आश्वाचे आज आगमन झाले सिद्धेश्वर देवस्थान सात पिढीपासून आहे सावित्री देवी यांच्या कृपेने सिद्धेश्वर देवाचे आगमन झाले एकोणीसशे सदुसष्ट या वर्षी जीर्णोद्धार झाला ज्या ठिकाणी सिद्धेश्वर गुप्त झाले त्या ठिकाणी गावकरी सुद्धा येऊन राहिले अशी कथा सांगितली जाते पूर्वी दुधगंगा नदीकाठी गाव होते देवामुळे गाव देवा आले या देवाची प्रचिती अनेक भाविक भक्तांना आगमन सर्वप्रथम अश्वाचे गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली यामध्ये असंख्य महिला यांच्या घागरीमध्ये आंबीरचा नैवेद्य होता ढोल ताशा बँजो फटाके भंडाऱ्याची उधळण गजरात गाव धुमधुमून गेले फटाक्यांचे आकाशबाजी मुख्य ठरली मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहाने सामील होते सिद्धेश्वर देवाचे घोंगडे पूजन करण्यात आले देवाची पानाची पूजा भव्य दिव्य करण्यात आली सरकार विजित शिंदे यांनी भंडारा उधळल्यावर पुजारी यांना सर्वप्रथम महाप्रसादाचा मान दिला जातो देवाचे वैशिष्ट्य मुसलमान समाज सुद्धा या देवाला येतात व देवाचा भंडारा देखील लावतात दर रविवारी देवाळामध्ये फार मोठी गर्दी असते रविवार हा देवाचा मुख्य दिवस मानला जातो अमावस्याला दूर दूरवरून दूर भाविक भक्त येत असतात कार्यक्रमाला पंचक्रोशीतील पाच सहा गावातील भाविक भक्तांनी प्रसादाचा आस्वाद घेतला श्रावण महिन्यातील दशमीला या देवाचा वाढदिवस असतो हा वाढदिवस एकोणीसशे शहाण्णव पासून वाढदिवसाची सुरुवात करण्यात आली वाढदिवसाला संपूर्ण गावाला महाप्रसाद असतो यात्रेच्या वेळेला तीन दिवस महाप्रसादाचे भक्तांना आयोजन केले जाते यावेळी सरकार विजित सिंग शिंदे परिवार यांचा मान आहे पत्रकार नामदेव निर्मळे चिरिपोर्ट मी विजित अजितसिंह शिंदे राहणार इथं आज आम्ही सगळे जमलेलो आहे म्हणजे आज हे घोड्याचा आशू आमचं एक दीड एक महिन्यापूर्वी वाढलं तर आता नवीन आज आम्ही आश्व आणलेला आहे घोड्याचं आणि त्यासाठी आज इथं महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आसपासच्या सात ते आठ गावातून भाविक इथं येतात दर्शनाला आज पण आलेले आहेत ते सगळे लोक इथं हे सगळं सिद्धेश्वर आले साधारण सात पिळ्या आमच्या घराण्यात या घराण्याचे सात मागे सिद्धेश्वर इथं आमच्या घरातच एखाद्या एक सावित्री देवी नावाच्या महिला होत्या त्यांना प्रसन्न झाले आणि त्या त्यानिमित्तानं सिद्धेश्वरांचं इथं आगमन झालं इथं पूर्वी हे गाव नदीच्या इथं होतं हाळगाव म्हणायचे त्यावेळा नंतर सिद्धेश्वर इथे येऊन गुप्त झाले त्यामुळं अखंड गाव त्यावेळेला इथे येऊन वसलं गेलं आता यात्रा आणि दसरा असे दोन मोठे कार्यक्रम आमच्या इथं गावात असतात आणि हा मूर्ती प्रतिष्ठा जी मूर्ती प्रतिष्ठापना केली आम्ही त्या निमित्तानं आमचं एक तिसरा सण आता गावात निर्माण झालेला आहे आणि आठ ते दहा गावातून आसपासच्या इथं भाविक येतात कोणताही व्यावसायिकपणा इथं आम्ही करत नाही जे काय आहे ते सगळं मोफत आहे नैसर्गिक अखंड गाव कुठलाही जात धर्म हे इथं मानलं जात नाही सगळे मिळून आम्ही हे करतो सर असं तुम्हाला कुठेही आढळणार नाही दुसरं एक आमच्या गावातील वैशिष्ट्य म्हणजे अन्नदान अन्नदान शिरोळ तालुक्यात आमच्या गावा एवढं कोणीही करत नाही वर्षातून नाही नाही म्हटलं तर आमच्या गावात एक दोन तीनशे जेवणं असतात ज्या जेवणांना कोणी यावं कोणीही जेवावं वालूक म्हटलं जातं त्याला वालू किंवा पुजारी वाटतात ज्यांच्या त्यांच्या ऐपतीप्रमाणे केलं जाते